नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आम्ही आमच्या घाडीगावकर समाजाच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी kalyanला गेलो होतो आणि तिथे आम्ही एक सुंदर असं नाटक बघितलं. तर त्याच नाटकातले काही क्षण तुम्हाला आता बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊया.
झाले लोचन एकदा दर्शन गजानना लंबोदरा रे, गजानना लंबोदरा रे, धाव मोरया धाव पावरे, धाव मोरया धाव पावरे, दावी रूप ते साजिरे मोरया, दावी रूप ते साजिरे मोरया.
टच करायचं.
गुण तुझे मोरया सांग कळीसे खेळ हा ऐसा खेळ हा रंग.
आणि कलावंत गणपती परशुराम मोरजकर, रिद्धी सिद्धी बंड्या पवार, नारद पप्पू यांचे सुपुत्र युवराज सीताराम कलिंगण, संगीत साथ हार्मोनियम आशिष चौधरी.
नवदुर्गा ब्रह्मचारिणी कालसाधिनी चिंताहारी.
करतायत त्यांच्या जीवनातील सारी दुःख दूर करून त्यांना सुखाची प्राप्ती करून देणं या महालक्ष्मीचं प्रथम कर्तव्य आहे. म्हणूनच माझ्या साऱ्या प्रिय भक्तांना मी एकच आशीर्वाद.
महालक्ष्मी अंबाबाई सुद्धा म्हटलं जातं. मग अंबा माता देवाधिदेव महादेवाची पत्नी, मग आई तीच कशी?
अंबा तीच लक्ष्मी आणि लक्ष्मी तीच अंबा.
हो.
ही दोन तत्व, ही दोन रूप या
असो गोड बोलणे मुखी असो.
कुणी कसाही दुष्ट असो.
या विश्वाच्या ठिकाणी दिसतोय माझा महाबलाढ्य प्राणी.
अरे हा महाबली
हा दिवसाला दिवसाला तीन मनुष्य पाषाण करतो, तीन मनुष्य भक्षण करतो आणि त्यातच एका मनुष्याचा सडलेला देह याच्या उदरात असणार. एक अतृप्त आत्मा याच्या पीडित करो. पाहणी काय गणित जय काळी.
आहा मांत्रिक हुतात्मा तुला देईल.
कशा प्रकारे?
एक आणि तुला
करायचंय.
तो त्रिशूळ उद्ध्वस्त केला मग काय साध्य होईल? होणार. मग त्या त्रिशूळ नष्ट करण्यासाठी या
तुला थांबविलेलं कारण एक
तो दिव्य त्रिशूळ तो नष्ट करण्यासाठी आलोय काय? या मंदिराचं द्वार फोडून
रक्त
की मरणाच्या तुला प्राणाच्या भीतीने नाही, तर येणाऱ्या संकटाला सामोरं जाण्याची जिद्द माझी आहे.
मग तुला मरण हवं असेल तुझी इच्छा मी पूर्ण करेन.
पण मी देखील ब्रह्मदिसे उघडे, ब्रह्मदिसे उघडे, ब्रह्मदिसे उघडे, ब्रह्म उघडे. आहा आहा
माझ्या भक्ताच्या
मांत्रिक हुतात्म्याच्या आज्ञेनं आलो. मी फक्त त्याचीच आज्ञा पाळणार.
त्रिशूळ नष्ट करण्यापूर्वी
माझा ओढता मानसा.